मित्रांनो नमस्कार. हिमालयातील चारधाम यात्रेमधला एक वेगळा व्हिडिओ खास आपल्या माहितीसाठी. ज्यावेळेला तुम्ही ह्या भागामध्ये चारधाम म्हणजे उत्तराखंडमधल्या यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ या धाम चारधाम यात्रेसाठी येणार असाल तर काय अगोदर काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा आपल्यासोबत काय वस्तू असायला पाहिजेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. पण डोक्यापासून खाली खाली जाऊ, म्हणजे काय गोष्टी आपल्याला आणायला लागतात, कपडे हे प- पहिलं बघू. सगळ्यात महत्त्वाचं की इथं थंडी खूप असते, म्हणजे चार डिग्री ते मायनस दोन डिग्रीपर्यंतचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. त्यामुळं आपलं शरीर उबदार राखण्यासाठी जी काही आपली कपडे असतील ती कपडे आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की चांगल्या क्वालिटीची कानटोपी, कारण हल्ली खूप स्टायलिश कानटोपीमध्ये त्यातून अ, थंडी आत जाते किंवा कानाला लागते, तर ट्राय करून बघा ह्यातून थंडी वाजणार नाही, अशी चांगल्या क्वालिटीची कानटोपी असणं गरजेचं आहे. त्यानंतर चांगलं जर्किन जॅकेट किंवा स्वेटर जे तुमचं असेल ते. इथं बऱ्याच वेळा मध्ये मध्ये पाऊस पडतो, त्यामुळे पावसामध्ये भिजू नये म्हणून आपल्याला रेनकोट सुद्धा असणं, म्हणजे साध्या क्वालिटीचं घ्या, खूप हायफाय म्हणजे खूप जड किंवा मोठा रेनकोट आणू नका. इथे सुद्धा शंभर दीडशे रुपयाला रेनकोट मिळतो, किंवा तुम्ही तिथून जिथून येणार असाल तिथून तुम्ही रेनकोट घेऊन या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की इथं आपल्याला ट्रेकिंग म्हणजे डोंगर चढणं आणि उतरणं, म्हणजे किंवा पर्वत, आपण डोंगर म्हणून नाही पर्वत चढणं, कारण हिमालयाच्या रांगेमध्ये आपण हे सगळं करतोय. तर पर्वत चढणं आणि उतरणं हे आपल्याला नेहमी करावं लागतं. म्हणजे खास करून यमुनोत्रीला साधारणपणे सहा ते आठ किलोमीटर वर जायचं, तेवढंच खाली यायचं. केदारनाथला आपल्याला सोळा ते अठरा किलोमीटर वर जायचं आणि तेवढंच खाली यायचं. आणि ह्याच्यामध्ये होतं काय, मध्ये मध्ये सारखा पाऊस पडत असतो, त्यानंतर काही ठिकाणी रस्ता अरुंद आहे, काही ठिकाणी अं, घोड्याची सवारी आहे, त्यामुळे घोड्याची विष्ठा, त्यानंतर चिखल, त्यामुळे पाय घसरू शकतात किंवा घसरतातही. त्यामुळं शूज घेताना चांगल्या क्वालिटी चांगल्या क्वालिटी म्हणजे खाली त्याला ग्रीप चांगली असणारी असे शूज तुम्ही सोबत घ्या. आता शूज आपण काय करतो, जाणार म्हणजे नवीन शूज घेतो आणि डायरेक्ट आपण इथं आल्यावर घालतो, तर ते शूज आपण आपल्याला कम्फर्टेबल आहेत का किंवा आपल्याला सूट होतात का हे पण आपण बघितलं पाहिजे. म्हणजे अगोदर एक दोन दिवस वापरून ट्राय करायला पाहिजे आणि त्यानुसार आपण अं, ते शूज आणायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सॉक्स. सॉक्सचे ऑन ॲव्हरेज दोन प्रकार आहेत, एक अँकल लेंथ आणि दुसरे फुल लेंथ. तर अँकल लेंथ शक्यतो टाळा. अँकल लेंथ काय होतं, थंडी वाजते, आणि फुल लेंथ असेल तर फुल लेंथ आपल्या पायाच्या अं, गोळ्यापर्यंत कव्हर करतात, त्यामुळे जेव्हा ट्रेकिंग करतो तेव्हा थोडासा आपल्याला चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळतो आणि थंडीपासून सुद्धा संरक्षण होतं. त्यामुळं फुल लेंथ असणारे सॉक्स घेणं गरजेचं आहे. मग असे हँडग्लोव्हजबद्दल बोललो, हँडग्लोव्ह दोन क्वालिटीचे येतात, एक लोकरीचे आणि दुसरे लोकर प्लस प्लास्टिक कोटिंग येतं. कधी कधी इथं पाऊस पडतो त्यावेळेला ज्यांना खूप थंडी वाजते त्यावेळेला प्लास्टिक सुद्धा आपल्याला वरनं कोटिंग असणारा हँडग्लोव्ह असणं गरजेचं आहे.
आता इथं बऱ्याचशा हॉटेलमध्ये रजई किंवा स्लिपिंग बॅग दिले जातात, पण प्रवासामध्ये काय झालं, थंडी सहन होत नाही, तर आपली उबदार कपडे, उद उबदार शाल असेल किंवा जे वजन हलका आहे पण थंडी रोखू शकतो असं कुठलंही पांघरून आपल्याला सोबत ठेवा ठेवावं लागणार आहे. ह्या गोष्टी आपल्याला त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी आहेत की तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं की मोबाईल वाचून माणूस राहू शकत नाही असं झालेलं आहे. फोटोची आपल्याला खूप हौस असते, त्यामुळं ज्या मोबाईलला आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की मोबाईलची बॅटरी कधी ड्रेन होते, ते थंड हवामान त्यावेळेला त्यात ड्रेन होतेच, पण ज्यांचं G P S continuous on असतं, जी पी एस ऑन असताना बॅटरी लवकर ड्रेन होते. आणि आणखी एक आहे की इथं नेटवर्कच्या आणखी एक सगळ्यात महत्त्वाचं नेटवर्कच्या बाबतीमध्ये एका सिमवर तुम्ही कधीच जाऊ नका, किमान दोन सिम इथं तुमच्यासोबत असावेत. एक आवडून सांगेल, बी एस एन एलची इथं कव्हरेज, बी एस एन एल किंवा इतर ज्या कंपन्या आहेत त्यांचं कव्हरेज लिमिटेड आहे, पण जिओचं कव्हरेज मात्र नव्याण्णव टक्के तुम्हाला जिओचं कव्हरेज मिळतं. मी जिओचा स्पॉन्सर आहे असं नाही, पण आपली अडचण होऊ नये म्हणून जिओचं फाय जी नेटवर्क सुद्धा आहे, कॉलिंगला रेंज सुद्धा आहे. त्यामुळे येताना तुम्ही दोन सिम, त्यामध्ये एक जिओचं सिम असावं याची काळजी घेणं गरजेचं आहे. नंतर बॅटरी ड्रेन होणं हा महत्त्वाचा इश्यू आहे, त्या ह्यासाठी तुम्हाला पॉवर बँक सोबत ठेवावी लागेल. पॉवर बँक आणि चार्जर, तुमचा जो मूळ मोबाईलचा तोच चार्जर. आपण काय करतो, हा लागतोय तो लागतोय, कृपया चार्जर दुसऱ्या मोबाईलचा आणू नका, तुम्ही तुमच्याच कंपनीने पुरवठा केला तुमच्याच मोबाईलचा चार्जर तुम्ही सोबत आणा. चारधाम यात्रेला येताना रजिस्ट्रेशन कंपल्सरी केलेलं आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन कंपल्सरी केलं आहे. बऱ्याच वेळा साईट आहे किंवा उत्तराखंड टुरिस्ट केअर ॲप आहे, कधी कधी साईट किंवा ॲप चालत नाहीत. अशा वेळा तुम्ही ऋषिकेश किंवा हरिद्वारला आला, मोस्टली महाराष्ट्र किंवा दक्षिण भारतातली येणारी मंडळी ऋषिकेश हरिद्वारला येतात, तिथे येऊन अगदी वीस वीस काउंटरचं रजिस्ट्रेशन कॅम्प त्यांनी आयोजित केलं, फ्री रजिस्ट्रेशन तिथे करून दिलं जातं. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं की तुमचं रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक ठिकाणी चेक इन होताना तुमचं रजिस्ट्रेशनचं जे दिलेलं कार्ड असतं की क्यू आर कोड असतो, तो स्कॅन केला जातो, तुम्हाला पास दिला जातो. त्यामुळं तुमचं रजिस्ट्रेशन असलेला स्मार्ट कार्ड तुमच्या सोबत असल्याशिवाय तुम्ही यात्रेला येऊच नका किंवा सुरुवात करू नका. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की हे सगळं करण्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड महत्त्वाचं आहे. आधार कार्डशिवाय काहीही होत नाही. आणि आधार कार्ड कृपया अपडेट करून घ्या. होतं काय, आधार कार्ड काढलं असतं दहा वीस वर्षापूर्वीचं, त्यावेळेचा चेहरा आणि आताचा चेहरा खूप फरक पडतो आणि मग आपलं रजिस्ट्रेशन होत नाही. त्यांचे बरेचसे ऑप्शन आहेत, ते ट्राय करायला लागतं आणि आपल्याला रखडून राहावं लागतं. त्यामुळं अपडेटेड आधार कार्ड घ्या, आधार कार्डला ईमेल जोडा, मोबाईल नंबर जोडा आणि रिसेंट काळातला फोटो टाकून ते हे करा. आणि मी बघितलं बऱ्याच वेळा काय झालं, त्याच व्यक्ती आहेत पण दहा वीस वर्षाचा आधार कार्ड आहे आणि लक्षात पण येत नाही, किंवा त्यावेळा चकाचक दाढी केलेली असते आणि आता सगळी दाढी वाढवली, फेस मॅच होत नाही किंवा चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेत. अशा वेळा तुमचं आधार कार्ड दर पाच वर्षांनी अपडेट केलेलं असावं आणि येताना यात्रेला येताना तुम्ही आधार कार्ड जरूर पहिल्यांदा अपडेटच करा आणि मगच ते अपडेटेड आधार कार्ड. आणि सगळ्यात महत्त्वाचं की बऱ्याच जणांना असं मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये, कृपया असं करू नका. मी तर म्हणेन काय दहा वीस रुपये लागतात एका प्रिंटला. दोन फोटो प्रिंट, एक लॅमिनेशन केलेले, एक ल लॅमिनेशन केलेले, दोन आधार कार्डच्या फोटो प्रिंट तुमच्या सोबत ठेवा. स्मार्ट स्मार्ट मोबाईलमध्ये किंवा अँड्रॉइड मोबाईलमध्ये माझी सॉफ्ट कॉपी, कृपया हे तिथं चालत नाही, बऱ्याच वेळा चालत नाही. तुम्हाला हार्ड कॉपीज, कारण हॉटेलमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला चेक इन आणि चेकआउटसाठी आधार कार्ड मागितलं जातं. त्यानंतर प्रवासामध्ये, रेल्वे प्रवासामध्ये आपलं तिकीट असतं, तिकीट चेक करायला हाच व्यक्तित्व आहे त्यासाठी आधार कार्ड मागितलं जातं. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत की ह्यासाठी आधार कार्ड हे गरजेचं आहे. आणि कृपया यात्रेला सुरुवात करण्यापूर्वी पहिलं आधार कार्ड तुम्ही सोबत बॅगेमध्ये ठेवा.